पत्रकारावर हल्ला शेवटी तुम्ही लोकशाहीचा एक महत्त्वाचा एक स्तंभ आहे, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये पत्रकारावर हल्ला होता कामा नये. आज कठोर कारवाई केली जाईल आणि त्यामध्ये आणखी आपल्याला काय करता येईल ते नक्की आपण करू.
बूम खाली संतोष.
खरं तर त्याबद्दल यत्किंचितही मला माहिती नाही, पण ही बाब अतिशय खरी असली तर गंभीर आहे. त्या संदर्भातली नोंद सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी घेतलीच पाहिजे. आज राज्याचे प्रमुख हे काहीतरी दौऱ्यावर त्या ठिकाणी गेलेले आहेत. मी त्यांच्याशी पण संपर्क साधीन आणि कुठल्याही राजकीय पक्षाची व्यक्ती असले, कार्यकर्ते असले तरी ह्या देशातले जे चार स्तंभ आहेत त्याच्यातला महत्त्वाचा स्तंभ हा आपला अ, पत्रकारिता आहे. त्यालाही कुठेही अशा प्रकारे धक्का लागता कामा नये किंवा मारपीट होता कामा नये. ही अतिशय निषेध निषेधार्ह बाब आहे. पण मी पुन्हा सांगतो की मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून आता तुम तुमच्याशी बोलून ज्यावेळेस गाडीत बसील त्यावेळेस मी पोलीस खात्याच्या वरिष्ठांशी संपर्क साधून काय नक्की वस्तुस्थिती घडलेली आहे, कोण ह्याच्या संदर्भामध्ये म्हणजे कुणी हे सगळं कृत्य केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल जर ते कृत्य केलेलं खरं असेल तर त्यावर कुठला गुन्हा दाखल केलेला आहे, पुढची काय कार्यवाही केलेली आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती घेऊन त्यांना ज्या योग्य त्या सूचना देण्याची गरज आहे ती माझ्याकडे.